नमस्कार मित्रांनो, मी बाळासाहेब तानवडे. आज आहे सत्तावीस मे दोन हजार बावीस आणि आजची जी डेट आहे ती आमच्यासाठी खूप खास आहे. आज आमच्यासाठी एक अतिशय आनंदाचा दिवस आहे असं मी म्हणेन. काही खास खरेदी करण्यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत. ती खास वस्तू काय आहे तेही तुम्हाला काही वेळातच कळेल आणि आजचा जो खास दिवस काय आहे तेही तुम्हाला काही वेळातच कळेल.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्यासाठी एक खूपच खास दिवस आहे, कारण आम्ही बऱ्याच दिवसापासून आमच्या एका नवीन व्हेंचरचं प्रमोशन करत होतो. म्हणजे आम्ही एक biryani हाऊस म्हणजेच एक cloud kitchen टाईप एक biryani हाऊस आम्ही सुरू करणार होतो. त्याच्या उद्घाटनाचा म्हणजे त्याच्या पूजेचा दिवस आज उजाडलेला आहे आणि आज आम्ही त्याची पूजा एक छोट्या स्वरूपात पूजा करून घेणार आहोत. तर हे आमच्या नवीन व्हेंचरला तुमचे तुमचाही सपोर्ट लाभो अशी आमची अपेक्षा आहे. तुमचे शुभ आशीर्वाद मिळवत अशी अपेक्षा आहे. तशी तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. आमच्या biryani हाऊसचं ट्रेड नेम आहे dil e biryani आणि ते साधारणपणे cloud kitchen या स्वरूपामध्ये असणार आहे. म्हणजे ते लोकांना ऑनलाईन जे पोर्टल्स आहेत म्हणजे swiggy, Zomato अशा मार्फत मिळणार किंवा होम डिलिव्हरी मिळणार, टेक अवे सर्व्हिस असणार आहे. आणि आम्ही अतिशय कष्ट करून मेनू खूप छान बनवलेला आहे आणि तोही तुम्ही ऑनलाईन मागवून त्याचा तुम्ही आस्वाद घेऊन त्याचा फीडबॅक द्यावात अशी आमची अपेक्षा आहे. जर आवडला असेल तरी पण तुम्ही कॉमेंट करा आणि जर काही कमी जर तुम्हाला वाटत असेल तर तेही सूचना तुम्ही आम्हाला देऊ शकता. धन्यवाद. ही आयडिया कशी आली किंवा हे आम्हाला का करावं वाटलं तर त्या सांगायला मला आवडेल. तर त्याचं काय झालं की माझा मुलगा, मोठा मुलगा जे शुभम आहे, त्यानं एकदा त्याच्या काही मित्रांना घरी जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. माझ्या मुलाने त्याच्या बऱ्याचशा मित्रांना जेवणासाठी इन्व्हिटेशन दिलं होतं आणि त्या इन्व्हिटेशनमध्ये त्याचा हा मेंबर म्हणजे हा मित्र मनोजसुद्धा होता. तर तो मनोज त्याबद्दल तुम्हाला काही सांगेल.
बोलता हूँ, मैं हिंदी में बोलता हूँ, मेरे को मराठी इतना अच्छे से नहीं आता है। <laughs> ठीक है, नमस्ते, मेरा नाम मनोज है। मैं शुभम भैया का फ्रेंड हूँ। एक्चुअली सोहम का फ्रेंड हूँ, उसके बाद शुभम भैया का फ्रेंड बना। तो ये biryani की शुरुआत ऐसे हुई कि आज आज तो पहला ओपनिंग है, आज पहला डे है। तो हम लोग एक दिन ऐसे ही शुभम भैया ने हमको इनवाइट किया था। हमारे साथ और भी हमारे फ्रेंड्स थे, जैसे कि वो प्राची, प्रतीक्षा, उनका ग्रुप है। तो हम लोग सब गए थे यहाँ पे। शुभम भैया ने बोला कि आ जाओ, आंटी biryani बना रही है, तो हम लोग खाते पार्टी, ऐसे छोटा biryani पार्टी करते हैं। तो हम लोग गए थे, फिर गए हम लोग, तो फिर biryani वगैरह बनाया मस्त अच्छे से, तो खाया। जब खाते वक्त जब खाते वक्त ही मुझे ऐसे दिमाग में आया कि ये लोग ऑलरेडी food बिजनेस में है, मतलब food इंडस्ट्री में है, तो biryani क्यों नहीं, मतलब ऐसे cloud kitchen टाइप शुरू क्यों नहीं करते? क्योंकि ऑनेस्टली बोल रहा हूँ, बाहर इतने सारे biryani खाने के बाद मतलब बहुत एक्सप्लोर करते रहते हैं, बहुत सारे biryani खाते हैं, लेकिन ऐसा ऑथेंटिक टेस्ट घर का ऐसे जल्दी कहीं पे मिला नहीं था, और वो मसाला का भी टेस्ट भी बहुत अच्छा था। तो फिर मैंने ऐसे ही बोला कि आप शुरू क्यों नहीं करते biryani का ही फिर cloud kitchen में। तो उत-, उतने टाइम बाद आज फाइनली लाइव हो गया है। अभी आप लोग ऑर्डर कर सकते हो jedlo पे, उसके बाद आ, हाँ swiggy Zomato पे भी आ जाएगा जल्दी।
swiggy, Zomato.
अभी तो jedlo पे वहाँ से ऑर्डर कर सकते हो, या फिर यहाँ पे आके टेक अवे भी ले सकते हो। Thank you.
हा माझा मुलगा शुभम. तर ह्या प्रोजेक्टची ज्यावेळी सुरुवात झाली, म्हणजे ज्यावेळी ही कल्पना आमच्या मनामध्ये आली आणि त्या कल्पनेला कल्पनेच्या तो मागे लागून त्यानं जे जे काही बॅकग्राऊंडचं काम लागतं ते त्यानं खूप अथक परिश्रम करून आणि लवकरात लवकर पूर्ण करून, म्हणजे जे त्याच्यासाठी जे लागणारे लायसन्सेस आहेत किंवा बाकी इतरही काय काय जे गोष्टी लागतात त्या पूर्ण लवकरात लवकर पूर्ण करून फायनली त्यानं आज हा दिवस दाखवलेला आहे. आणि आज आपल्या त्या नवीन व्हेंचरची सुरुवात त्याच्यामुळेच झालेली आहे असं मला वाटतं.
बलवानमस्तु पुण्यामन्तुम् आस्तु पुण्याहमन्तुं दीर्घानवेट आयुष्यमस्तु धनधान्य वास्तुदेवताभ्यो नमः। मातुः पितृभ्यो नमः। सलाम भवन्तु आस्तु पुण्यां तास्तु पुण्याहं भवन्तु। वाचन।
शिरा, गोड शिरा, प्रसादाचा शिरा.
हम्म.
अच्छा, ज़्यादा हो गया.
ते आम्ही आता एक नवीन व्हेंचर चालू केलेलं आहे, आपलं ते dil e biryani. तर बघू आता, म्हणजे इतके दिवसाचा म्हणजे आमचा प्रयत्न होता, त्या निमित्त म्हणजे त्या हिशोबाने आता सुरू केले. बघू आता कसं सक्सेस मिळते.
नाही नाही, तुम्हाला भरपूर सक्सेस भेटणार. द कारण मी तुम्हाला सांगतो, एक तर तुम्ही लास्ट किती वर्षात food इंडस्ट्रीमध्ये आहे. महत्त्वाचं आहे तुमच्याकडे सगळं recipe आहे. तुम्ही रेडीमिक्स जे बनवते त्याच्यामध्ये पण स्वाद खूपच चांगला आहे. आणि त्याच्यापेक्षा आता जे तुम्ही biryani बनवलं आहे, मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे की हे जे मार्केटमध्ये जे जे पण टेस्ट करणार ते डेफिनेटली त्यांना काही प्रेक्षकांना जे बी टेस्ट करणार ते त्यांना चांगला लागणारच, काही डिफरंट लागणार त्यांना. ते जे रेग्युलर biryani खाते त्याच्यापेक्षा थोडा डिफरंट लागणार टेस्टमध्ये. आणि मी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक सांगतो. आणि आणि मी तुम्हाला बघितलं इतक्या वर्षात तुम्ही खूपच मेहनत केली आहे, त्याच्या तुम्हाला फळ भेटणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. मित्रांनो, हे जे नवीन व्हेंचर आम्ही ओपनिंग केलेलं आहे, पण ह्या व्हेंचरच्या मागे जर तुमचा जर सपोर्ट असेल किंवा तुमचं जर प्रेम असेल तर ह्या व्हेंचरची भरभराट होण्यावाचून राहणार नाही. तर मला तुमच्याकडून तुमच्या सपोर्टची, तुमच्या प्रेमाची खूप अपेक्षा आहे आणि ती तुम्ही भरभरून द्याल याबद्दल मला खात्री आहे.
तर मित्रांनो,
क्लाउड किचनविषयीचाच म्हणजे आमच्या नवीन व्हेंचरचा हा नवीन व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा. हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर माझं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.